प्रिया तिच्या सासूबाईला जोरजोरात ओरडत मोठ्या आवाजात सांगत होती, सासूबाई, यावेळेस बाबांनी त्यांच्या पेन्शनचे पैसे दिलेले नाहीत आणि आज पाच तारीख आहे. बाबांना सांगा की घरात खूप खर्च होत आहे, त्यामुळे आजच पैसे काढून आणायला सांगा त्यांना. शारदाताईंची सून प्रिया त्यांना ओरडत म्हणाली. त्यावर शारदाताई म्हणाल्या की आम्ही फिरायला जाणार आहे, त्यासाठी त्या पैशांचे तुझ्या सासऱ्यांनी तिकिटे खरेदी करून आणली आहेत. आम्ही दोघेही फिरायला जाणार आहे, त्यामुळे या महिन्यात तुला पेन्शनचे पैसे द्यायला आम्हाला जमणार नाही. खूप हिंमत एकवटून शारदाताई आपल्या सुनेला म्हणाल्या. प्रियाने जेव्हा हे सर्व ऐकलं तेव्हा तिला खूप राग आला आणि ती सासूबाईंना रागात म्हणाली की काय म्हणाला सासूबाई, तुम्ही फिरायला जाणार आहात? लाज वाटत नाही का तुम्हाला या वयात फिरायला जायला? गपगुणानी घरामध्ये बसा, जशी दुसरी म्हातारी माणसे घरात बसतात तसं. एका कोपऱ्यात राहावा आणि गपचूप भाकर तुकडा खावा आणि घरात राहून घराची देखभाल करा आणि यापेक्षा जास्त तुम्हाला काहीसुद्धा करण्याची गरज नाही. अरे देवा, या वयात फिरायचं वेड लागलं आहे म्हाताऱ्यांना. फिरल्यामुळे जर तुम्ही आजारी पडला तर ऐकून घ्या, मी तुमची कोणतीही सेवा करणार नाही. तसंच तडफडून तडफडून तुम्हाला सोडून देणार, परंतु तुमच्या शरीराला स्पर्शसुद्धा करणार नाही, एवढं लक्षात ठेवा नीट. आणि हो, एकदा का तुमच्या मुलाला येऊ देत ऑफिसवरून, मग त्यांना तुमच्या बाबतीत सर्व काही सांगणार आहे. या वयात किती फालतूचा खर्च करत आहात. मला आणि तुमच्या मुलाला न विचारता तुम्ही फिरायला जायचं प्लॅनिंगसुद्धा केलं आहे आणि तुमची हिंमत कशी झाली आम्हाला न विचारता तिकीट पण काढायची? सुनबाईचं एवढं सगळं बोलणं ऐकल्यानंतर शारदाताईंना कळालं की जेव्हा त्यांचा मुलगा राहुल येईल तेव्हा नक्कीच घरात अजून हंगामा होणार आहे, कारण पहिल्यापासून तर हेच होत आलं आहे. प्रकाशरावांना त्यांच्या पेन्शनचे सगळे पैसे त्यांच्या सुनबाईच्या हातात द्यावे लागत होते आणि त्या पैशात त्यांची सून प्रिया तिच्या मर्जीने ते पैसे खर्च करत होती. एवढेच नाही तर जेव्हा सासऱ्यांना प्रकाशरावांना पैशांची गरज असेल तेव्हा ती तेव्हा तिचं बोलणं ऐकल्यानंतर शंभर दोनशे रुपये प्रकाशरावांच्या हातात पडत होते. जेव्हा शारदाताईंना काहीतरी खरेदी करू वाटत असेल तेव्हा प्रकाशरावांकडे आपल्या बायकोला देण्यासाठी त्यांच्याकडे पैसेसुद्धा नसायचे. जर पेन्शनच्या पैशातून पाचशे हजार रुपये प्रकाशरावांनी काढून घेतले तर त्यांची सून त्यांना नाही नाही ते बोलत होती.
कधी प्रकाशरावांनी पाचशे रुपये काढले तर तुम्ही त्या पाचशे रुपयांचं काय केलं याचे उत्तर सूनबाईला द्यावे लागत होते. एकदा प्रकाशरावांनी पेन्शनच्या पैशातून बायकोसाठी पाचशे रुपयाची एक नवीन साडी खरेदी केली. जेव्हा सूनबाईंनी पैसे मोजले त्यामध्ये पाचशे रुपये कमी होते. तेव्हा प्रकाशराव म्हणाले की तुझ्या सासूसाठी मी एक नवीन साडी खरेदी केली आहे, त्यासाठीच यामधले पाचशे रुपये मी काढून घेतले आहे. तसेही खूप दिवस झालं शारदाने साडी खरेदी केलीच नव्हती आणि तिच्याकडे आता चांगल्या साड्यासुद्धा नाहीत. त्यामुळेच मी विचार केला की तिच्यासाठी नवीन साडी घेऊन द्यावी. त्यावर त्यांची सून प्रिया म्हणाली, तुम्हाला कळत नाही का, आता सासूबाई म्हाताऱ्या झाल्या आहेत, त्यामुळे त्यांची हौसमौज करायची काहीसुद्धा गरज नाही. तुम्हाला काय माहिती आता या शहरात किती महागाई वाढली आहे. लाईट बिल, पाणी बिल, किराणा सगळं काही मला द्यावे लागते आणि अजून घरात छोटे मोठे खर्च तर असतातच. शिवाय भाजीपालासुद्धा किती महाग झाला आहे. तुम्हाला फक्त बसून खाता येतं, परंतु घरात किती जिम्मेदारी आहे यात तुम्हाला काय कर काय कळणार आहेत. तुम्ही गावाकडची गावंढळ माणसं, तुम्हाला शहरातलं जीवन कसं असतं तुम्हाला काय माहिती असणार. त्यामुळे शारदाताईंना भीती वाटत होती की त्यांनी शंभर दोनशे रुपये तरी खर्च केले तरी त्यांची सून घरात खूप तमाशा करत होती. पण आता तर प्रकाशरावांनी काही पेन्शनचे पैसे फिरायला जाणाऱ्या तिकिटांमध्ये घालवले आहेत म्हटल्यावर त्यांचा मुलगा आल्यावर काय म्हणेल याची भीती त्यांना वाटत होती. आणि काही पैसे प्रकाशरावांनी त्यांच्यापाशीसुद्धा ठेवले आहेत. संध्याकाळी जेव्हा त्यांचा मुलगा राहुल आला तेव्हा त्यांच्या सुनेने त्याला सगळं काही सांगितलं. ते सर्व काही ऐकून त्यांचा मुलगा रागाने लालबुंद झाला आणि त्याच अवस्थेत तो आईवडिलांच्या खोलीत आला आणि मोठ्याने म्हणाला की मी हे काय ऐकत आहे बाबा, आज पाच तारीख आहे तरी पण तुम्ही पेन्शनचे पैसे काढून प्रियाजवळ दिलेले नाहीत आणि शिवाय आम्हाला न विचारता ते पैसे तुम्ही खर्चून पण टाकले. तर मग तुम्हीच सांगा, या महिन्यात किराणाचे बिल कोण चुकवणार आहे? आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मी माझ्या पैशातून तुम्हाला एक वेळचं जेवणसुद्धा देऊ शकत नाही. विनाकारण फालतूचा खर्च करता आणि तुम्हाला या वयात फिरायला जाण्याची काय गरज आहे? आरामशीरपणे घरात बसू वाटत नाही का?
जर तुम्हाला एवढेच फिरायचं मन होत असेल तर येथून पाच किलोमीटर अंतरावर एक शंकराचं खूप मोठं मंदिर आहे, तिथे तुम्ही जोडीने फिरायला जावा. पण विनाकारण पैसे खर्च करून कुठेही फिरायला जाण्याची काहीसुद्धा गरज नाही. पण प्रकाशरावांनी हा पण विचार केला होता की काही पण झालं तरी आपल्या मुलासमोर आता झुकायचंच नाही. नेहमी ते आपल्या मुलाचे सर्व बोलणे ऐकत होते. मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून ते गप्प राहत होते, पण ते आज गप्प राहणार नव्हते. प्रकाशराव म्हणाले की काय झालं राहुल, आम्ही फिरायला जात आहे ते तुला दिसत आहे आणि तुम्ही फिरायला जाता ते तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही दोघे तर दर रविवारी बाहेर मूव्ही पाहायला जाता, फिरायला जाता आणि जेवणसुद्धा बाहेरून करून येता. आम्ही दोघे घरी साधी खिचडी बनवून खातो. जर आम्हाला चांगलं जेवण बनवलं तर तुमचे खर्च वाढतात. तुम्ही बाहेरचं हॉटेलमधलं खाऊन येता, त्यामुळे तुमचा खर्च वाढत नाही का रे? तुम्ही स्वतःसाठी भरपूर खर्च करता, पण आम्ही आमच्या गरजा भागवण्यासाठी थोडा काही खर्च केला तर लगेच तुमची किरकिर चालू होते. आणि तू हे विसरला आहेस का, गेल्या दोन महिन्यापूर्वीच तू आणि तुझी फॅमिली सगळे फिरायला फ्लाईटने गोव्याला गेला होता आणि त्याला किती खर्च केला असेल याचा विचार तुम्ही करत नाही. तसेही तुम्ही वर्षातून चार पाच वेळा फिरायला जाता, पण आम्ही तुम्हाला कधी कधीच म्हटलं नाही की तुम्ही का जाता, कशाला जाता आणि एवढे पैसे का खर्च करत आहात. आणि आम्ही आज थोडेसे पैसे खर्च करून फिरायला चाललो आहे तर तुमच्या पोटात दुखत आहे. त्यावर त्यांचा मुलगा राहुल म्हणाला, बाबा मी तुमच्या पैशातून फिरायला जात नाही, मी स्वतः कमवलेल्या पैशातून फिरायला जातो. हे सर्व तो त्याच्या वडिलांना अगदी गुरमाईने म्हणत होता. मग मी पण राहुल तुला पैसे कुठे मागत आहे, मी पण माझ्याच पैशाने फिरायला चाललो आहे, असे त्याचे बाबा म्हणाले. आपल्या वडिलांकडून हे उत्तर ऐकून राहुलला काय बोलू हे कळतच नव्हतं आणि त्याची बोलतीच बंद झाली. तो म्हणाला की ठीक आहे बाबा, तुम्ही तुमच्या पैशाने फिरायला जावा, परंतु मी माझ्या पैशातून तुम्हाला या घरात खायला घालणार नाही. जर तुम्ही पैसे दिले तरच मी तुम्हाला दोन वेळचं जेवण देणार आहे आणि माझ्यापाशी एवढे पैसे नाहीत की मी फुकट तुम्हा दोघांना खायला घालू. असं म्हणून त्यांचा मुलगा राहुल रागाने तिथून निघून गेला.
त्यांची सूनसुद्धा गप्प राहिली नाही. ती पण म्हणाली की बघितलंच का, तुमचा मुलगा दिवसरात्र मेहनत करतो आणि ते तुम्हाला दिसत नाही, पण आम्ही थोडं कुठे फिरायला गेलो तर तुम्ही त्यावरून तमाशा करत आहात आणि जर तुम्ही फिरायला गेला आणि तुम्ही आजारी पडला तर तुमच्याकडे मी ढुंकूनसुद्धा पाहणार नाही, असं म्हणून त्यांची सूनसुद्धा तिथून निघून जायला लागली होती. पण प्रकाशराव तिला म्हणाले की सुनबाई, तुझी सासू पण घरात बसून खात नाही. अगं दिवसभर तर तू सगळी कामे तिलाच सांगते, तेव्हा ती आजारी पडेल हे तुला लक्षात येत नाही का? फक्त आम्ही फिरायला गेल्यावर आजारी पडेल याचीच काळजी तुला फार वाटत आहे. आपल्या सासऱ्यांचं बोलणं ऐकून तोंड फुगवून प्रिया तिथून निघून गेली. शारदाताई तर आपल्या मुलाचा आणि सुनेचं बोलणं ऐकून एका कोपऱ्यात अश्रू गाळत बसल्या होत्या. त्यांना काही कळतच नव्हतं. थोड्या वेळाने शारदाताई प्रकाशरावांना म्हणाल्या की अहो मी काय म्हणते, आपण फिरायला जाण्याचा प्लॅन कॅन्सल करायचा का? कारण आपण जर फिरायला गेलो तर आपल्याला या घरात जेवणसुद्धा भेटणार नाही, आपले खूप हाल होतील, ते दोघं आपल्याला नेहमी टोमणे मारतील. प्रकाशराव शारदाताईंना समजवतात की तू अजिबात काळजी करू नकोस, मी असताना तुला कोणीसुद्धा काही म्हणणार नाही. जेवढं त्यांना बोलायचं होतं ते बोलले आहे. तुला माहिती आहे, दोन महिन्यापूर्वी हे सगळे गोव्याला फिरायला गेले होते. पूर्ण एक लाख रुपये खर्च करून आले होते आणि आपण थोडासा खर्च करत आहे तरी पण आपल्यावर रागावत आहेत आणि आपण कधीपर्यंत त्यांचं असं बोलणं ऐकून घेणार आहोत? कधी ना कधी आपल्याला उलट बोलावं लागणारच आहे, नाहीतर हे दोघं आपल्याला अजूनच खूप त्रास देतील. शारदाताईंना त्या दिवशीची गोष्ट आठवली ज्या दिवशी शारदाताई प्रकाशरावांना म्हणाल्या होत्या की मला कुठेतरी बाहेर फिरायला जावंसं वाटत आहे. त्या एकदाच आपल्या नवऱ्याला म्हणाल्या. त्यामुळे प्रकाशराव आपल्या बायकोची इच्छा पूर्ण करायला जातात. पण शारदाताईंना भीती वाटत होती की मुलगा आणि सून काय म्हणतील, आणि ज्याची भीती होती तेच आज घडलं होतं. प्रकाशराव शारदाताईंना म्हणाले की शारदा, तुला जसं फिरायचं मन होतं तसं मला पण होतं. मला अजून आठवत आहे की लहानपणी खेळताना मी जेव्हा विमानं पाहत होतो तेव्हा मला पण विमानात बसण्याची खूप इच्छा होत होती, पण आईबाबांकडे तेवढे पैसे नव्हते. त्यांची खूप गरीब परिस्थितीतून मला शिकवलं आहे. नोकरी लागल्यानंतर घरच्यांनी लग्न लावून दिलं आणि मग आपल्याला राहुल झाला आणि आपली सगळी कमाई त्याच्यासाठी आणि त्याच्या चांगल्या शिक्षणासाठी आपण वापरली. आपल्याला असं वाटलं की जे आपल्याला मिळालं नाही ते आपल्या मुलाला द्यावं. चांगले चांगले कपडे, चांगलं चांगलं खायला प्यायला, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला.
पण त्याचं हे सर्व करता करता आपण मात्र स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. मला थोडेच पैसे भेटत होते, तरी पण त्यामध्ये मी आपल्या घराची जबाबदारी, मुलांचे शिक्षण आणि माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांनासुद्धा किती काळजीने मी सांभाळलं होतं. असा विचार केला की मुलगा कमवायला लागल्यावर आराम मिळेल, म्हातारपणात चांगले दिवस येतील. पण म्हातारपणात तर आपले तरुणपणापेक्षा वाईट दिवस आले आहेत. शारदा, तू सुद्धा आता म्हातारी झाली आहेस, तरी पण तू दिवसरात्र किचनमध्ये राबत असतेस. तुला सुद्धा किचनमधून सुट्टी मिळालेलीच नाही. सुनबाई माझ्याच पेन्शनचे पैसे घेऊन माझ्यावरच दादागिरी दाखवत असते. आता मला हे सहन होत नाही. मग काय करायचं? आपल्या नशिबातच आलं आहे म्हणून गप्प बसायचं, असं शारदाताई नाराज होऊन प्रकाशरावांना म्हणाल्या. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, नाही शारदा, आता मला हे सहन होत नाही. मी काहीतरी विचार केला आहे आणि मी तशाच पद्धतीने पुढचे पाऊल उचलणार आहे. शारदाताई आपल्या नवऱ्याकडे आश्चर्याने पाहतात आणि म्हणतात की तुम्ही काय विचार केला आहे मला तरी सांगा. प्रकाशरावांना दर महिन्याला तीस हजार रुपये मिळत होते. त्यातील त्यांनी पंधरा हजार रुपयाचं काश्मीरला जाण्यासाठी तिकीट बुक केलं आणि उरलेले सर्व पैसे त्यांच्यापाशी खर्चासाठी ठेवले होते. प्रकाशरावांनी दुसऱ्या दिवशी शारदाताईंना ते तिकीट दाखवले. ते तिकीट पाहिल्यानंतर शारदाताई खूप घाबरल्या आणि त्या म्हणाल्या की आता सून काय म्हणेल की सगळे पैसे खर्च केले आहेत. तेव्हा प्रकाशराव त्यांना म्हणाले, हे बघ शारदा, हे पैसे आपले आहे, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीसुद्धा गरज नाही. किचनमध्ये जाऊन शारदाताई नाश्ता बनवू लागल्या. शारदाताईंनी त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहिले तर त्या दोघांचं तर अजून तोंड फुगलेलंच होतं. त्यानंतर शारदाताईंनी आणि प्रकाशरावांनी नाश्ता केला आणि ते शारदाताईंना म्हणाले की हे बघ शारदा, आपल्याला फिरायला जायचं आहे, त्यासाठी मी तुला दोन साड्या आणतो आणि मलासुद्धा एक ड्रेस आणतो. पाच वर्ष झालं मी माझ्यासाठी कपडे खरेदी केलेले नाहीत. प्रकाशरावांचा मुलगा आणि सून आधीच खूप रागात होते आणि त्यानंतर त्यांनी प्रकाशरावांचं हे बेल हे बोलणं ऐकून तर त्यांना खूपच राग आला आणि तो रागात म्हणाला, हे बघा बाबा, आता आम्ही तुम्हाला सांभाळू शकत नाही. तुम्ही तुमचा दुसरा ठिकाणा बघा. तुम्ही या वयात काश्मीरला फिरायला जाता, तुम्ही पूर्ण लाज सोडून दिली आहे का? प्रकाशराव म्हणाले की राहुल, आम्ही दुसरा ठिकाणा कशामुळे बघू? तू आम्हाला दुसरीकडे रा दुसरीकडे राहायला जायला का सांगत आहेस? राहुल, तू एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर माझे आहे. तू विसरला आहेस.
हा फ्लॅट घेण्यासाठी माझ्याच फंडाचे पैसे तू वापरले होते, त्यामुळे कायद्यानुसार हे घर माझं झालं आणि आम्ही उद्या फिरायला जाणार आहोत, त्यानंतर दहा दिवसानंतर पुन्हा माघारी येणार आहे. त्यामुळे मी तुला आता दहा दिवसांची मुदत देतो. दहा दिवसानंतर तुम्ही हे घर सोडून कुठेही जावा, आम्हाला त्याच्याशी काहीही घेणे देणे नाही. परंतु आम्ही फिरून आल्यानंतर तुम्ही दोघेही या घरात आम्हाला दिसता कामा नाही. प्रकाशरावांचे असे बोलणे ऐकून प्रिया आणि राहुलच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना कधीच वाटलं नव्हतं की प्रकाशराव आपले बाबा असे कधी आपल्याला बोलतील. त्यांचं बोलणं ऐकून त्यांची सून प्रिया म्हणाली, जर तुम्ही आम्हाला या घरातून काढून टाकलं तर एवढ्या मोठ्या घरात कोण राहणार आहे आणि तुम्हाला फुकट कोण खायला घालणार आहे आणि तुमची म्हातारपणात कोण काळजी घेणार आहे आणि या जगात तुम्हाला आमच्या दोघांशिवाय दुसरं कोणीच नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यावर प्रकाशराव हसतात आणि म्हणतात की आमचं अजून हातपाय चालत आहे तरी पण तुम्ही आम्हाला त्रास देत आहात. जेव्हा आम्ही एका जागेवर बसू तेव्हा तर तुम्ही आम्हाला तडफडून तडफडून मारालच. जर तुम्ही आमच्या आयुष्यात नसाल तर आम्ही कसं तरी जगूच. शिवाय या घरातील निम्मा हिस्सा आम्ही भाड्याने देऊ आणि निम्म्या हिश्श्यामध्ये आम्ही नवरा बायको दोघेही खूप आनंदात राहू. त्यामुळे तू आमच्या म्हातारपणाची काळजी करू नकोस. आणि हे सगळं प्रकाशराव अगदी रागाने म्हणत होते. प्रकाशरावांचा एवढा राग पाहून ते दोघेही शांत बसले. त्यानंतर प्रकाशराव शारदाताईंना घेऊन मार्केटला गेले आणि दोन नव्या साड्या आणि त्यांच्यासाठी सुद्धा एक नवीन ड्रेस घेऊन आले. त्यांची सून प्रिया हे सर्व पाहत होती, परंतु ती काही म्हणाली नाही, कारण तिला माहिती होतं जर काही म्हणाली तर सासरे अजून काहीतरी बोलतील. दुसऱ्या दिवशी प्रकाशरावांनी शारदाताई फिरायला जायला निघतात आणि बाहेर येऊन त्यांच्या बॅगा ठेवतात आणि म्हणतात की हे बघा, तुम्हाला दहा दिवसांचा टाईम देत आहे, आम्ही दहा दिवसानंतर परत येणार आहे, तोपर्यंत हे घर खाली करून ठेवा. आणि असं म्हणून प्रकाशराव आपल्या बायकोचा हात हातात घेऊन तिथून निघून जातात. एअरपोर्टवर गेल्यानंतर तिथे खूप साऱ्या विमानांना पाहून प्रकाशराव आणि शारदाताई खूप खुश होतात. त्यानंतर ते दोघेही विमानात बसून काश्मीरला फिरायला निघून जातात आणि तिथे जाऊन ते सगळीकडे खूप आनंदाने फिरतात, मौज मस्ती करतात. म्हातारपणातील सगळ्यात चांगले दिवस ते एकमेकांसोबत घालवतात.
प्रकाशराव काश्मीरच्या बर्फामध्ये आपल्या बायकोसोबत बसलेले होते आणि ते अचानक शारदाताईंना म्हणतात की शारदा, आपण म्हातारे झालो आहे म्हणून काय झालं गं? आपल्याला पण काही इच्छा असतात, आकांक्षा असतात. आपल्याला पण कधी चांगलं खाऊ पिऊ वाटतं, चांगले कपडे घालू वाटतात, फिरायला जाऊ वाटतं. पण आजकालची मुलं बघ ना, आपण म्हातारे झाले आहे म्हणून आपल्याकडे वेगळ्याच नजरेने पाहतात. अगं देवाची कृपा आहे म्हणून आपल्याला पेन्शन तरी आहे, नाहीतर आपल्याला कुत्र्यासारखं जगावं लागलं असतं. शारदा, आता मला एक गोष्ट समजली आहे की कधीच मुलांसाठी संपत्ती जमा करून ठेवू नये. आपण मुलांचं संगोपन करता करता आपल्या म्हातारपणाची सुद्धा व्यवस्था करून ठेवायलाच पाहिजे, कारण कोणाचा काहीच भरोसा नाही. आपलीच मुलं आपल्याला दगा देत असतात. शारदाताई म्हणतात की हो, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. आपल्याला पेन्शन भेटते त्यामुळे आपण काहीतरी करू तरी शकतो, परंतु ज्यांना पेन्शन भेटत नाही त्यांचे काय हाल होत असतील हे आपण समजू शकतो. आपला मुलगा कधीच त्याच्या पैशाने आपल्याला कुठेसुद्धा फिरायला घेऊन गेला नाही आणि आला मोठा आपल्याला घराबाहेर काढणारा. त्यानंतर शारदाताई आणि प्रकाशराव दहा दिवसांनी माघारी येतात. परत आल्यानंतर ते बघतात की त्यांचा मुलगा आणि सून उदास होऊन बसलेले असतात. जसा जशी शारदाताई आणि प्रकाशराव आलेले आहेत हे पाहून तसे ते दोघे पळत आले आणि त्यांच्या पाया पडून रडू लागले आणि माफी पण मागू लागले की आम्हाला माफ करा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. यानंतर तुम्हाला जसं राहायचं असेल या घरात तसं राहू शकता आणि तुमची पेन्शनसुद्धा आम्हाला नको, परंतु आम्हाला या घरातून हाकलवून लावू नका. बाबा, मी बाहेर जाऊन पाहिलं, भाड्याच्या घरात राहणं खूप अवघड होतं आहे. बाहेर भाड्याच्या घराचं भाडंही खूप सांगत आहेत बाबा, आणि लोक काय म्हणतील जर घर असूनसुद्धा मुलगा भाड्याच्या घरात राहत आहे. त्यानंतर लगेच प्रिया शारदाताईंना म्हणते की आई, आता तुम्हीच बाबांना समजावा आणि कृपा करून आम्हाला या घरातून हाकलवून लावू नका. आता प्रियाला पण कळालं होतं की बाहेर भाड्याच्या घरात राहून घर चालवणे खूप अवघड जात असते. प्रकाशरावांना जेव्हा कळतं की आपल्या मुलाचं आणि सुनेचं डोकं ठिकाणावर आलेलं आहे आणि आता ते दोघे आपल्या आयुष्यात लुडबुड करणार नाहीत, तेव्हा प्रकाशराव त्या दोघांना म्हणतात की तुम्ही दोघे या घरात राहू शकता, परंतु माझी एक अट आहे.
मी माझ्या पेन्शनमधले सगळे पैसे तुम्हाला देणार नाही. मी फक्त दहा हजार रुपये तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये घरातील महिन्याचा सर्व किराणा येतो आणि बाकीचे उरलेले पैसे मी घेणार आहे. कारण का मी म्हातारा झालो आहे, तरी पण माझ्या काहीतरी गरजा आहेत. कधी मला बाहेर जाऊन मित्रांसोबत बसून चहा पिऊशी वाटतो, कधी माझे गुडघे दुखतात, त्यासाठी औषध तेल आणावे लागते. त्यामुळे सगळे पैसे मी तुम्हाला देणार नाही आणि सारखं सारखं तुमच्याकडे पैसे मागणे मला अजिबात आवडत नाही. माझेच पैसे मी तुमच्याकडे मागू, मला हे अजिबात जमणार नाही. त्यावर त्यांचा मुलगा राहुल म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्हाला जसं पाहिजे तसं राहा, परंतु येथून आम्हाला कुठेही जायला सांगू नका. लगेच राहुल आपल्या बायकोला म्हणतो की जा, आईसाठी आणि बाबांसाठी छान चहा बनवून आण, त्यांना कंटाळा आला असेल आणि हो, त्यांचे पाय पण दाब, ते बाहेरून फिरून आले आहेत. प्रकाशराव मनातल्या मनात हसतात आणि विचार करतात की जर मी असला कठोर निर्णय घेतला नसता तर सुनेने आणि मुलाने आम्हाला अजून खूप त्रास दिला असता आणि आम्हीसुद्धा काही बोलू शकलो नसतो किंवा काहीही करू शकलो नसतो. तर मित्रांनो, आईवडील म्हातारे झाले म्हणजे त्यांच्यावर तुम्ही गुलामगिरी करू शकत नाही किंवा त्यांनी स्वतःच्या मेहनतीने कमवलेल्या पेन्शनच्या पैशावर तुम्ही स्वतःचा हक्क सांगू शकत नाही. आईवडिलांना आईवडिलांनाही म्हातारपणात त्यांचं स्वतःचं असं आयुष्य आहे, ते त्यांना आनंदाने आणि स्वतःच्या इच्छेने जगू द्या. त्यांच्यासोबत इतकंही वाईट वागू नका की प्रकाशरावांसारखा कठोर निर्णय घ्यायला त्यांना भाग पडेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आणि प्रकाशरावांनी घेतलेला निर्णय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.